yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पर्यटन विभागाने काढले एकशे त्रेसष्ट कोटींचे टेंडर, अकलूजला दहा तर अक्कलकोटला साडेसात कोटी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra पर्यटन विकास महामंडळ अर्थात एमटीडीसी यांनी ऑनलाईन पद्धतीने मंगळवारी दोन टेंडर प्रसिद्ध केले. यामध्ये विविध प्रकारच्या एकेचाळीस कामांचा समावेश आहे. मोहिते पाटलांच्या अकलूजमध्ये पर्यटन निवासाची श्रेणी वाढ करण्यासाठी नऊ कोटी ऐंशी लाख रुपयांचे टेंडर निघाले, तर अकलूजमध्येच असलेल्या पर्यटन महामंडळाच्या रिसॉर्टमधील विद्युत कामे करण्यासाठी एक कोटी चौऱ्याण्णव लाखांचे टेंडर काढण्यात आले. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अक्कलकोटमध्ये पर्यटन विभागाच्या निवास आणि बहुउद्देशीय सभागृहाच्या दुरुस्तीसाठी आणि नूतनीकरणासाठी सहा कोटी चौसष्ट लाखांचे टेंडर काढण्यात आले आहे. तसेच इथल्या विद्युत कामासाठी सत्याहत्तर लाखांचे टेंडर देखील काढण्यात आले आहे. माथेरान, नागपूर, शिर्डी, गणपतीपुळे आदी विविध ठिकाणी असलेल्या एमटीडीसीच्या रिसॉर्टमध्ये विविध सुविधा करणे तसेच नूतनीकरण करण्यासाठी या सर्व एकेचाळीस कामांसाठी पर्यटन विभागाने तब्बल एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचे हे ऑनलाईन पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून टेंडर काढले असून अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत निविदा भरण्याची मुदत आहे. पर्यटन खात्याचा हा निधी मिळवण्यासाठी मोहिते पाटील आणि कल्याण शेट्टी यांनी बाजी मारली आहे हे यावरून दिसते. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने Solapur शहर उत्तरमध्ये दहिटणे या ठिकाणी बांधण्यात आलेल्या राष्ट्रतेज गृहप्रकल्पाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवारी होणार लोकार्पण. Solapur डीसीसी बँकेच्या घोटाळ्याप्रमाणे आता डीसीसी बँक कर्मचारी पतसंस्थेत देखील झाला घोटाळा. साडेसात कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी चेअरमन शशिकांत शिंदे यांच्यासह पंधरा संचालकांना बजावण्यात आले दोषारोपपत्र. Solapur झेडपीच्या गट आणि गणरचनेसंदर्भात एकोणीस पैकी पाच हरकती विभागीय आयुक्तांनी केल्या मंजूर. खासगी रुग्णालयात रुग्ण पाठवल्याप्रकरणी Solapur महापालिकेने आशा वर्कर्स यांना पाठवण्यात आलेल्या नोटिसा रद्द करण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना आशा वर्कर्स गटप्रवर्तक युनियनने दिले निवेदन. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर Solapur महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीपासून आज सकाळी काढण्यात आली तिरंगा रॅली, शेकडो विद्यार्थ्यांचा सहभाग.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
मनसेचा पंढरपूर तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील निघाला वाळूचोर, पंढरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Solapur महापालिका आता आठवडाभराचे पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक महापालिकेच्या पोर्टलवर अपलोड करणार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची माहिती. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख फील्ड मार्शल असीम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला दिली अणु हल्ल्याची धमकी. मुनीर दोन महिन्यात दुसऱ्यांदा अमेरिका दौऱ्यावर. भारताने ठणकावून सांगितले, अशा ब्लॅकमेलिंग समोर झुकणार नाही. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर आले पाणी. दक्षिण सोलापुरातील वडजी येथे एक दुचाकी स्वार वाहून जाताना मित्रांनी वाचवले. Solapur शहरात रात्रभर झाला रिमझिम पाऊस. गेल्या चार दिवसांपासून दररोज बरसत आहेत श्रावण सरी. रस्त्यांची झाली बेकार दैना. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी येथून बोरी नदीवरून वाहून गेलेला रेवणसिद्ध बिराजदार या युवकाचा अद्याप पत्ता नाही. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची पथकासोबत बोटीतून पाहणी. Solapur जिल्ह्यातील पासष्ट हजार सहाशे वीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा योजनेची जमा झाली एकोणनव्वद कोटींची रक्कम. गुरुवारी राज्यभरातील सर्व शाळांमध्ये गायले जाणार पसायदान. Solapur जिल्ह्यातील आठ लाख विद्यार्थी गाणार पसायदान. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त शासनाकडून या उपक्रमाचे आयोजन. निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व महापालिका आयुक्तांना दिल्या सूचना. तीन ते चार प्रभागासाठी एक वरिष्ठ अधिकारी नियुक्त करा.
Lords ply and laminates, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील ॲक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur आतील चॅलेंजर्स रनर्स फाउंडेशनतर्फे सिद्धेश्वर वनविहार येथील पूजा लॉन्सपासून चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी सुरू होणार अठ्ठ्याहत्तर किलोमीटर अल्ट्रा रनिंग उपक्रम. सर्वात लोकप्रिय अशी फुटबॉल लीग पंधरा ऑगस्टपासून होणार सुरू. वीस फुटबॉल क्लब होणार सहभागी. तीनशे ऐंशी सामने खेळवले जाणार. उद्धव ठाकरे यांनी चाय पे चर्चाप्रमाणे आता भ्रष्टाचार पे चर्चा सुरू करण्याचे कार्यकर्त्यांना केले आवाहन. Solapur आत पुन्हा मेफेड्रॉन या ड्रग्ज प्रकरणी कारवाई. अठरा ग्रॅम मेफेड्रॉन जप्त. शेळगी विडी घरकुल परिसरातील आठ जणांवर Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. नागरिकांना पासपोर्ट सेवा अधिक सुलभ करण्यासाठी पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाने मोबाईल पासपोर्ट व्हॅन सेवा सुरू केली. अर्जुन देवरे, प्रादेशिक पासपोर्ट अधिकारी यांची माहिती.
Kia. Movement that inspires.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, आणखी दोन टक्के महागाई भत्ता वाढला. आता त्रेपन्न टक्क्यांवरून महागाई भत्ता झाला पंचावन्न टक्के. अन्नदाता शेतकऱ्यांना ऊर्जादाता बनवणं ही काळाची गरज, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. इन्कम टॅक्सचा कायदा आता करण्यात आला आणखी सुटसुटीत. किमान खटले, व्यावहारिक आणि पारदर्शकता, शिका, जुळवून घ्या आणि कार्यक्षम कर सुधारणा अशा पाच तत्वांवर आधारित मंजूर झाले नवीन प्राप्तिकर विधेयक.
सतरा ऑगस्टपासून कोल्हापुरात सुरू होणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे निमंत्रण कोल्हापूरच्या शिष्टमंडळाने Solapur बार असोसिएशनला दिले. अमेरिकी कोंडीला भारत सरकार देणार प्रत्युत्तर. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या लहरीपणामुळे वाणिज्य मंत्रालय निर्यातीसाठी इतर देशांचा गांभीर्याने विचार करणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.